शेवपुरी घ्या शेवपुरी. कोणाचा वय ऑर्डर?
बे बोबोन्या, बे कसा करून येणार चंदन लावलं ना बे, पैसे थोडस आहेत ना तुझ्याकडे आहेत का पाय बरा?
बे माझ्याकडे तर नाही आहे.
मग कसा करून?
आता तुले माहित तू कसा करतेस तर काय बाबा.
बरंच आहे. पाय पाय आहेत आहेत. जमला जमला जमला.
काय जमला?
हे घे तू आईस्क्रीम खा.
Thank you Devanshu. उद्या माझ्या बर्थडे आहे, चल ना मला कपडे घेऊन दे ना.
कसा बे आहेत का?
अबे घेऊन दे ना बे, घेऊन दे ना, मांगा लागले आहेत तर.
तर पाय ना बे आहेत का तुझ्या?
चल माझ्या दुकानवाला वडकीच्या, मी काहीतरी करून घेईन, चल.
ही ह्या दुकानमध्ये तर खूपच छान छान ड्रेस आहे. तो पण दाखव, तो पण दाखव, तो पण दाखव. किती छान वाटतंय ना.
अरे पण माझ्याकडे पैसेच नाही, कमी पैसे आहेत.
तू नेहमी तसंच करते, घेऊनच नाही देत.
थोडे घे, दोन तीन घेऊन टाक ना.
त्या गर्लफ्रेंडनं चुना लावला त्याला. माझ्याकडे आता हजार रुपये आहेत, तर हे घ्या मोबाईल.
अरे का तू बाबा असं करते का?
आता मा-
मोबाईल एवढीशासाठी याच्यामध्ये मोबाईल देशील का मला? तुझ्या बजेटमध्ये मी करून देतो ना, डिस्काउंट देतो तुला फिफ्टी पर्सेंट. ठीक आहे, डन.
हो.
बोबोनीजी थांबा, आता तुम्हाला मी नाही का गिफ्ट देतो, खरेदी केल्या ना तुम्ही, ठीक आहे ठीक आहे. तुला देऊ का रे?
नाही नाही.